नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आजचा व्लॉग हा स्पेशल असणार आहे, कारण आमच्या समोरचंच डॉक्टर ढवळे डेंटल क्लिनिक आहे. तर या क्लिनिकला आज 15 वर्षे पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने आम्ही छोटंसं एक सेलिब्रेशन करणार आहोत. तर त्यासाठी अशी तयारी केलेली आहे आणि क्लिनिक सजवलेलं आहे. तर सरांच्या आई आणि वडील, अण्णा आणि मावशी यांच्या हस्ते रिबन कापून आम्ही हे सेलिब्रेशन छोटंसं करणार आहोत सगळ्या स्टाफ बरोबर. तर हे जे क्लिनिक आहे डॉक्टर ढवळे सिटी डेंटल क्लिनिक, तर या डेंटल क्लिनिकला आता 15 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या कालावधीमध्ये म्हणजे 10 फेब्रुवारी आता ते 10 मार्च या कालावधीमध्ये जे पेशंट कोणी येतील तर त्यांच्यासाठी मोफत दंत तपासणी, त्यानंतर हेअर आणि केस आणि स्किन याबद्दल मोफत सल्ला, तसेच वजन कमी करण्यासाठी आहार तज्ज्ञामार्फत मोफत सल्ला अशा सुविधा पूर्ण महिनाभर उपलब्ध आहेत, अगदी मोफत. तर सासवडमधील हे अगदी अत्याधुनिक यंत्रसामग्रीने सुसज्ज असं एकमेव क्लिनिक आहे. सासवडमध्ये असा सुसज्ज आणि यंत्रसामग्रीसहित आणि उत्तम सेवा देणारा असा दातांच्या बाबतीमध्ये दंत क्लिनिक उत्तम असं अगदी यंत्रसामग्रीने सुसज्ज असं आणि स्टाफसुद्धा अत्यंत कॉपरेटिव्ह आहे इथला. तसेच डॉक्टर पण अत्यंत हुशार आणि अनुभवी तज्ज्ञ असे डॉक्टर आहेत इथे उपलब्ध. तर असा हा दवाखाना आहे. सर्व उपचार अतिशय जलद व सुलभ पद्धतीने केले जातात. तसेच संपूर्ण महाराष्ट्रभर ते बेसल इम्प्लांटमेंटची सेवा देखील पुरवतात. तसंच कुणाला जर वेळ नसेल क्लिनिकमध्ये यायला काय किंवा काही अडचणी असतील तर व्हॉट्सअप किंवा व्हिडिओ कन्सल्टेशनच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला दंतविषयक किंवा स्किनविषयक, हेअर स्किन किंवा वेट लॉसविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यात येईल व्हॉट्सअप किंवा व्हिडिओ कन्सल्टेशनद्वारे. त्यानंतर वारंवार जर कुणाला यायला वेळ नसेल, दाताचे उपचार चालू आहेत आणि यायला वेळ नाही आहे, तर अवघ्या 72 तासामध्ये एका सिटिंगमध्ये ते पूर्ण दात बसवून देतात. त्यानंतर जर वेडेवाकडे दात असतील असा कुणाचा प्रॉब्लेम असेल तर विना तार किंवा विना क्लिपद्वारे वेडेवाकडे दात सरळ केले जातात. काहींचे दात पिवळे पडलेले असतात तर ते दात पण पिवळे दात पांढरे करणे, हे सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. तसेच वेदनामुक्त पद्धतीने दात काढण्याची बी सुविधा इथे उपलब्ध आहे. तर आता अण्णा आणि आईसाहेब इथे आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते आता ह्या क्लिनिकचं उद्घाटन होणार आहे. तर अत्यंत मातृभक्त, मातृपितृभक्त असे हे डॉक्टर, म्हणजे असं अगदी दुर्मिळ पाहायला मिळतं की उच्च शिक्षित मुलं पण त्यांचं असं उतारवयात आईवडिलांच्याकडे असं एवढं लक्ष असणं म्हणजे हे त्यांच्या आईवडिलांचंच मी म्हणेल तर खूप मोठं भाग्य आहे. खूप असं ते आपल्या आईवडिलांची काळजी घेतात जातीने, असे हे डॉक्टर ढवळे. तर यांचा हा आहे स्टाफ सगळा. तर हा जो स्टाफ आहे तो सुद्धा अत्यंत सौजन्यपूर्ण अशी वागणूक पेशंटला देतो आणि उत्तम अशा सुविधा पुरवल्या जातात. तर आता सेलिब्रेशन चालू आहे. तर आम्ही आता एक छोटासा केक कटिंग करणार आहोत.
तू आधी ये, मग त्या करते, मग त्यांना घेते. आहे ना मेणबत्ती, आण ना.
तर आता केक कापण्याचा इथे कार्यक्रम होणार आहे. डॉक्टरांचे वडील सुद्धा शेती विभागात कार्यरत होते, कृषी अधिकारी. ते आता सेवानिवृत्त आहेत. तर आई साहेब आणि अण्णांच्या हातून आता केकचं कटिंग झालेलं आहे आणि सर्व स्टाफ मिळून हे सेलिब्रेशन झालेलं आहे. तर डॉक्टरांच्या सासवडमध्ये येऊन त्यांना जवळजवळ तसे 23 वर्षे झाले. अगोदर ते डॉक्टर काटवे म्हणून अगदी फेमस दंत वैद्य आहेत, तर त्यांच्याकडे त्यांनी बरेच वर्ष प्रॅक्टिस केली. त्यानंतर त्यांनी स्वतःचं क्लिनिक उघडून आता 15 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि अत्यंत यशस्वीरित्या त्यांनी अजूनही शाखा उघडलेल्या आहेत. तर ही आहे त्यांची आनंद प्लाझा सासवड येथील शाखा. ही सुद्धा अतिशय सुसज्ज अशी आहे. सर्व यंत्रसामग्रीने सुसज्ज अशी शाखा शहराच्या मध्यवर्ती भागात आहे, सासवड हडपसर रोडवर. तर तिकडेही याच प्रकारच्या सर्व सुविधा पुरवल्या जातात. त्यानंतर सरांची इथे आता सत्यनारायणाची पूजा थोडीशी मांडली होती कालच्या 15 वर्ष पूर्ण झाले त्यामुळे. आणि तिसरं जे क्लिनिक आहे सरांचं तर ते आहे स्माईल केअर सेंटर.
डॉक्टर ढवळे फेस क्लिनिक, भोसले कॉम्प्लेक्स, वैभव थिएटरजवळ, हडपसर. असं हडपसरचं पण क्लिनिक असंच अत्यंत सुसज्ज असं आहे. आणि यांच्या मिसेस आहेत डॉक्टर ममता ढवळे, या ते हडपसरचं क्लिनिकचं सर्व बघतात आणि तिथेही त्यांना खूप चांगला असा रिस्पॉन्स आहे. आणि सासवडमधले तर हे अगदी नामांकित आणि प्रख्यात, अगदी एक नंबरचे म्हटले तरी दंतवैद्य सासवडचे हे डॉक्टर ढवळे आहेत. आणि ते आम्हा मेडिकल स्टाफला सर्वांनाच खूप कॉपरेट करतात. अत्यंत मोलाची अशी त्यांना आमच्या व्यवसायात पण अत्यंत मोलाची अशी साथ असते आणि सर्वच पेशंटलाही त्यांची मोलाची साथ असते. सर्व स्टाफला पण ते अत्यंत काळजीपूर्वक त्यांचे सगळे पगार पाणी सगळं हे करूनही त्यांचे वाढदिवस साजरे करणे, त्यांचे काही कौटुंबिक प्रॉब्लेम असतील तर त्यात पण सगळं हाताने मदत करणे, असं एक सामाजिक बांधिलकीचं पण एक व्रत घेतलेलं आहे त्यांनी. तर असं हे सर्व गुणसंपन्न असं नेतृत्व म्हणता येईल असं हे डॉक्टर ढवळ्यांचं आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. धन्यवाद.